नमस्कार, आज आपण बनवत आहे उपवासाचा डोसा. त्यासाठी 1 कप भगर घेतलेली आहे, 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. एक 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेत आहे. उपवासासाठी वेगळा असा पदार्थ काय करायचा, नेहमी तर आपण साबुदाणा खिचडी बनवतोच. आज आपण भगर आणि साबुदाणा यापासून मस्त असा मऊ लुसलुशीत असा डोसा बनणार आहे. जर तुम्हाला कुरकुरीत डोसा आवडत असेल तर साबुदाण्याचे प्रमाण थोडेसे कमी करा, म्हणजे थोडासा कुरकुरीत होईल. या ठिकाणी मी मऊ लुसलुशीत असे डोसे बनवण्यासाठी हे प्रमाण वापरलेले आहे. 1 ते 2 पाण्याने धुतल्यानंतर याला आपण असेच भिजत ठेवणार आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भिजत ठेवायचं. एक 5 ते 7 तास हे मिश्रण भिजत ठेवले होते. त्यानंतर याच्यातलं थोडंसं पाणी कमी करून थोडं थोडं करून हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. पेस्ट अगदी बारीक करायची आहे. स्मूथ अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला, त्यामुळे याच्यात कुठेही साबुदाणा राहिला नाही पाहिजे. जास्त वेळ मिक्सर सुरू ठेवून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्या. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर हे मिश्रण व्यवस्थित हलवून डोसे तयार करायला घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता डोसे आपले व्यवस्थित निघणार आहेत. या ठिकाणी मी पॅन गरम करायला ठेवला, थोडंसं पाणी मारून त्याला पुसून घेतला आणि यानंतर आपल्याला हव्या त्या आकारात आपण डोसे सोडून घ्यायचे आहेत. मध्यभागी अशी पळी ठेवून सावकाश सावकाश डोसा पसरवायचा आहे. जेवढा आपल्याला पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पातळ करू शकता. नेहमी कोमट तव्यावरतीच डोसा सोडायचा आहे. जास्त कडक तव्यावरती डोसा घातला तर तो तव्यालाच चिटकून बसतो. या ठिकाणी तूप घालायचे वरून आणि खरपूस असा डोसा भाजून घ्यायचा आहे. उपवासाचा हा डोसा अवश्य करून पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.